SRPFचा विषय तसाच सांगून ठेवला होता, जिल्हा बदली जातो, आपण सोडवला. पण जसा आपला विषय आहे घरांचा, तसा पोलीस हाऊसिंगचा देखील विषय आहे, तो देखील अजून सोडवलेला नाहीये. त्यांच्यावर दंड लावलेला जो आहे हे देखील विषय सोडवले नाहीत. आज विषय जो राहतो तो हा वाद निर्माण करण्याचा राहतो. इथे मी सांगतो, इथे मला वाटतं मुस्लिम बांधव देखील अनेक आलेले आहेत. काल परवाकडे उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, वक्फ बोर्डची जागा असेल किंवा आपली हिंदू मंदिरांची जागा असेल, भाजपला घालायची ती अदानीच्या घशात, ती आपण कदापि हात लावू देणार नाही, कदापि हात लावू देणार नाही. कारण अनिल देसाई साहेब, कालच मी मुंबादेवीला गेलेलो. देशात वाद वक्फ बोर्डबद्दल निर्माण करून ठेवलेला आहे भाजपाने आणि भाजपची स्ट्रॅटेजी आहे. कुठचीही निवडणूक आली की एक वाद निर्माण करायचा, मग जॉईंट कमिटीला पाठवायचं किंवा स्टँडिंग कमिटीला पाठवायचं, म्हणजे आपण भांडत राहतो आणि ते जिंकायला मोकळे. असा ह्यावेळी होऊ द्यायचं नाही, कारण एका बाजूला वक्फ बोर्डचा वाद त्यांनी निर्माण केलेला आहे. पण कालच मी मुंबादेवी मंदिराच्या मागे गेलेलो. मुंबादेवी मंदिर आपल्या सर्वांना तर माहिती आहे ना, आपलं ग्रामदैवत आहे आपल्या मुंबईचं. मुंबादेवीला जेव्हा जेव्हा लहानपणापासून निवडणुकीच्या आधी असेल, निवडणूक जिंकल्यानंतर असेल, मुंबईच्या महापौरांना उद्धव साहेब, मी, आई, आम्ही सगळे घेऊन जातो आणि तिथे नतमस्तक होतो. पण तिथेच काल मी जेव्हा गेलो होतो, मला त्या ट्रस्टीजनी बोलवलं होतं आणि त्यांनी मला दाखवलं मुंबादेवीच्या आसपास देखील अशीच सगळी दुकानं आहेत. कारण जेव्हा पुनर्विकास होतो <coughs> तेव्हा मुंबईत नुसतं रहिवासी नाही तर दुकानदारांचा देखील विचार करणं गरजेचं आहे, तिकडच्या व्यापाऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे, छोटे मोठे जे उद्योग आहेत त्यांचा विचार करणं गरजेचं आहे, महिला ज्या छोटे मोठे बचत गट चालवतात त्यांचा विचार होणं गरजेचं आहे, शाळेंचा विचार होणं गरजेचं आहे, धार्मिक स्थळांचा आणि समाज मंदिरांचा देखील विचार होणं गरजेचं आहे. मुंबादेवी मंदिराचं तिकडे जे स्थानिक आमदार आहेत, जे आपले अध्यक्ष होते घटनाबाह्य सरकारने जे बसवले होते राहुल नार्वेकर साहेब, त्यांनी मध्ये एक बैठक घेतली. विषय सगळ्यांनी ऐकून घ्या, प्रत्येक समाजाने प्रत्येक धर्माने हा विषय ऐकून घ्या, खूप इंटरेस्टिंग विषय. त्यांनी एक बैठक घेतली की आता मुंबादेवी परिसराचं सुशोभीकरण करायचं. ठीक आहे, सुशोभीकरण चांगलं आहे, करा, काहीतरी चांगलं होईल, देखणं होईल. पण सुशोभीकरणामध्ये ते न्यासाच्या लोकांना बोलवलं, मुंबादेवी मंदिराच्या ट्रस्टच्या लोकांना बोलवलं आणि बसवलं आणि एक प्रेझेंटेशन दिलं. त्यांना न विचारता मंदिराच्या मागची जी जागा होती त्याच्यावर हडप केली. तिथे कॉन्ट्रॅक्टरनी काम पण सुरू केलं. आता 17 मजल्याचं कार पार्किंग बांधत आहेत तिथे मुंबादेवी मंदिराच्या जागेवर, मागच्या जागेवर, जिथे अनेक वर्ष नवरात्रीच्या वेळी आपले सगळे भाविक जे जातात लाईन लावून उभे राहतात, सभामंडप निर्माण करतात, त्याच जागेवर आता कार पार्क नागपूरच्या कुठच्या तरी कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे. नागपूरचा कॉन्ट्रॅक्टर भाजपचा जवळ आहे की नाही मला माहीत नाही, पण ती जागा देखील कॉन्ट्रॅक्टरच्या घशात, मंदिराच्या मागे 17 मजली इमारत, म्हणजे आता ही किती मजली मला माहीत नाही, पण बघा तुम्ही किती मजली होणार, मंदिर तर झाकलं जाणार, मंदिराला सुरक्षेचा धोका निर्माण होणार. आणि हे सगळं झाल्यानंतर मंदिराच्या मागे कार पार्क आहे, तिथे पोलीस जाऊन ते कार पार्क बंद करणार, कारण सुरक्षेचा धोका निर्माण होतोच. सिद्धिविनायकच्या बाहेर देखील आपण गाड्यांचं पार्किंग करू नाही शकत.
पण हा सगळा न विचार करता तिकडच्या दागिने बाजारला उठवायचं आहे, तिकडचे जे आजूबाजूला सगळे जे दुकानदार आहेत सगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांना उठवायचं आहे, मुंबईला मारायचं या लोकांना. आणि म्हणून भाजप आणि मिंदे आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. हा धारावीचा विषय एक आहे, मुंबादेवीचा एक विषय आहे. जसं मी सांगितलं वक्फ बोर्डबद्दल चर्चा होताना हिंदू